खाडे पहिली एंट्री घेऊन येत आहेत. दहावीच्या गटामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मागच्या वेळा त्यांनी मागच्या मॅच मध्ये एक गुणाने सामना जिंकला होता.
मध्ये रेषेपर्यंत येईपर्यंत कबड्डी म्हणायचं आहे, मध्ये सोडायचं नाही. बोनस पॉईंट दहावीला देऊन टाका. बोनस पॉईंट दहावी,
बोनस गुण मिळालेला आहे दहावीसाठी एक बोनस गुण तन्वी खाडे रेडर.
बोनस घेतला.
आणि तिला पकडण्याचा जोरदार प्रयत्न आणि पाच पाच आहेत त्या, एक दोन तीन सोडून भक्ती पळे आणि हे साबळे हे तीनच आत असतील. भक्ती एक आत आहे, हा ती गोट्याची मुलगी एक आहे. हा चार गुण मिळालेला आहे, जबरदस्त रेड.
चार द्या आठवीला.
आता मात्र भक्तीला धरायला कुणी डेअरिंग करत नाही. आणि केलं तरी सुद्धा अरे वा, सुंदर पट ताकद थोडी कमी पडली.
सोडा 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 सोडा. रेडर आउट पॉईंट आठवी.
हा एक पॉईंट पुन्हा एकदा हा पकडण्याचा प्रयत्न, मात्र तर या ठिकाणी एक गुण मिळालेला आहे.
ए चल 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 चल, एवढं खेळताना होतंय. कपडे झाले सोडून द्यायचा लगेच.
हा कुठला घेतले हा काही गरज नव्हती रेषेवरती जाण्याची, बहिणीचा अंदाज आलेला नाही.
सिंगल पॉईंट दहावी. आर्या माहिती
नाही लागला, असू दे असू दे. हा बोनस नसतोय दोघीमध्ये, बोनस नसतोय तरी. हा परीची एंट्री जबरदस्त आहे. एक जणाला त्याने आउट केलेलं आहे
बोनस प्लस वन, दोन पॉईंट.
आणि बोनस एक, असे दोन गुण येत आहेत. बघते आता आलेले. हा परीने मात्र आता एक गुण नोंदवलेला आहे, एक गुण मिळालेला आहे.
आठवी, आठवीला एक पॉईंट द्या.
आठवी आठवीचा वर्ग जरा जोशमध्ये बघू आता.
चला चला. नाही नाही सांगितलं शिवाय नाही.
हा अरे वा, बेस्ट पकड. दोन पहलवानांच्या जवळ काय सुट्टी नाही.
रेड राऊंड पॉईंट दहावी.
रेडर आउट झालेला आहे.
चला
सावकाश ते बाजून जा, बाजून.
तू चला, दुसरी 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 चल.
आणि पुन्हा एकदा आठवीला पॉईंट मिळालेला आहे.
रेड राऊंड
हम्म. दहावी पाच गुण, आठवी आठ गुण. आणि तरीला पुन्हा पकडण्याचा प्रयत्न, भक्तीची सुंदर पकड. यामध्ये मात्र काय सुट्टा आलेला नाही.
रेड राऊंड पॉईंट दहावी.
एक गुण मिळालेला आहे दहावीसाठी.
सिंगल पॉईंट दहावी.
दहावीचे गुण होत आहेत सहा. भारती काय पकडत नाही का भारती?
एक शिबिर दिवशी लावायची, एक शिबिर दिवशी लावायची.
हा
हा हा येऊ नको म्हणा, तुमच्या म्हणण्यानुसार असते आपल्या शाळा आहे.
हा आठवीचे आठच गुण आहे आणि एक मिनिट बाकी आहे. दहावीचे सहा गुण आहे. हा पहिला डाव आहे. माधुरी साबळे कवर देते. अरे हात सोड, एका हातात धरते का?
मध्य रेषेपर्यंत येईपर्यंत कबड्डी म्हणायचं असतं.
हा, सुंदर असा पॉइंट घेतलेला आहे.
सिंगल पॉईंट दहावी.
पळेला त्याने आउट केलेला आहे.
हा चुकून लागल्या. चला
दहावीनं पुन्हा जोर केला जरा. अरे सुंदर पकड करण्याचा प्रयत्न, दोन आउट आणि दोन्ही मुख्य प्लेअर आउट झालेले दिसत आहेत.
दोन पॉईंट आठवी.
भक्ती पवार, माधुरी साबळे दोघी आउट आहेत. हा, आठवीचा वर्ग जरा
सिंगल पॉईंट दहावी.
कोण? हा, उत्कृष्ट पकड केलेल्या परीनं.
रेड आउट पॉईंट दहावी.
आणि time out,
Last raid.
Last raid आहे.
अगोदर सांगितलं दहा सेकंद राहिले अगोदर सांगायचं.
आणि दोन आउट करण्याचा प्रयत्न होता, मात्र स्वतःच त्यामध्ये अडकलेले आहे आणि एक गोल आठवीला मिळालेला आहे.
सिंगल पॉईंट एक जण बाहेर पहिली झाली तेवढंच बाहेर जायचं.
आठवीच्या संघाचे बारा गुण आहेत आणि दहावीच्या संघाचे फक्त आठ गुण आहे. आठवीचा संघ जिंकण्याच्या मार्गावर आहे, मात्र कबड्डीत कधीही काही होऊ शकतं. एका रेडमध्ये सुद्धा सगळा बदल होतो. सावध खेळायचा आहे. हा,
चला
हा चालू करा. चला, चार मिनिटाचं डाव आहे ना. हो हा टाका रेड टाका. चला, दहावीची रेड आहे पण या.
टाइम लाव.
हा लक्ष द्यायचं, खेळाडून रडायचं नसतं कधी. हा पुढं. हा एक तर मारलंय, एक तर पॉईंट मिळाला, दुसरा पॉईंट मला वाटतं मिळतो. हा दोन पॉईंट मिळवलेले आहे.
दोन पॉईंट दहावी.
पळे पळे बाहेर होतो,
ए पळे बाहेर चल, पळे बाहेर चल.
तुला मारलं. हा आठवी सुद्धा काय कमी नाही, लगेच पकड करून एक पॉईंट मिळालं.
रेड राऊंड. नाही नाही आठवीला कुठे दहावी इकडे दहावी आली आता इकडे आली. ए पळे पळे बाहेर चल.
हा हे पकड करायचे, शाबास, बरोबर. आणि
रेड राऊंड.
कपड्याचा काय विषय नव्हता बाळा, बरोबर ना. कपडे ओढलेले नाही तिचे, दिसते शूटिंग मध्ये, बरोबर पकडलेले. हा ए नाही नाही तू काय केलेलं नाही, बरोबर आहे, पकड बरोबर आहे होती.
चला
आणि हा तन्वीला मात्र काय गुण घेता आलेला नाही.
राऊंड पॉईंट दहावी.
हा लक्ष द्या पुढं, लांब लांब खेळायचं, लांब लांब. टॅकल लावा नाही, टॅकल लावा नाही, पकडा ना. आणि दोन गोल मला वाटतं मिळाले. टॅकल ऑन आहे ना.
रेड राऊंड पॉईंट आठवी.
हा मला वाटतं टॅकल आहे म्हणल्यावर दोन असतं ना.
नाही हॉस्पिटल नाही लावलं.
हा हा इथं मात्र पुन्हा एकदा एक गोल मिळवलेला आहे आठवीनं.
आठवी. चला
भक्ती पवार. अरे पकडलं नाही तरी तुम्हाला मारणारच आहे ते, पकडायचं ना.
चला
हम्म सुंदर पकड केलेली बघ आता.
रेड राऊंड पॉईंट दहावी.
हम्म आठवीचे पंधरा पॉइंट आहेत. आणि हा आता या ठिकाणी पंच निर्णय घेतील. हा बोथ आउट आहेत एक एक.
एक जण आत या, एक उठतो गाडी, एक गाडी उठतो, एक जण बाहेर जायचं. लॉबी टच पण झालं, लॉबी झालं.
भारती बाहेर हो, भारती. हा
एक जण चला दोन्हीकडे एक पॉईंट द्या.
हा अजूनही आठवी लीडवर आहे. आठवीचा लीड आहे. काही ठराविक मिनिटांचा खेळ बाकी आहे.
वेळ बघा रे.
वेळेकडे लक्ष द्या, एक मिनिट फक्त बाकी आहे. आणि सोळा तेरा,
रेडर आउट, रेडर आउट,
सोळा आणि सतरा तेरा, बरोबर का?
एक जण चला. पळ्यात आली, पळे
सतरा सतरा पंधरा, आठवी सतरा पॉइंट आहे आणि दहावीला पंधरा पॉइंट आहे.
पळ्यात आली. आता तन्वी
फक्त टाइमपास करायचा आठवीनं आता. फक्त तीस सेकंदाचा वेळ बाकी आहे. दोन गुणांची आघाडी आठवीची. हा बरोबर खेळू द्या. हम्म.
कबड्डी म्हणायचं असतं.
हा मला वाटतं आता ही लास्ट रेड असेल. आता लक्ष द्यायचं आहे. दोन गुणांची गरज आहे बरोबरीसाठी आणि जिंकण्यासाठी तीन गुणांची गरज आहे आणि एकच गुण मिळालेला आहे. ठीक आहे.
सिंगल पॉइंट दहावी. चला लास्ट रेड.
हा लास्ट रेड आहे. हा नुसतं फिरून यायचं आहे. लास्ट रेड आणि
चल चल चल.
जर आठवीचा गुण गेला तर बरोबरी होऊ शकते आणि दोन आउट. हा एकच आउट. हा रडायच नाही, ए भांडण नाही, भांडण नाही. हा झाले, टाइम आउट झाला का? टाइम आउट. हा टाइम आउट झालेला आहे, टाइम आउट झालेला आहे आणि आठवीनं तीन गुणांनी विजय संपादन केलेला आहे. दोन्ही संघांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. अतिशय चुरशीचा असा सामना.